जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. कुळींची हे कुळदेवी केली ठावी संतांनी, केली ठावी संतांनी, केली ठावी संतांनी. बरवे झाले शरण गेलो उगविलो संकटी, उगविलो संकटी, उगविलो संकटी. आणिला रूपाही बळे करुनी खेळ हरिदासी, करुनी खळे हरिदासी, करुनी खळे हरिदासी. बरवे झाले शरण गेलो उगविलो संकटी, <clears throat> उगविलो संकटी, उगविलो संकटी. तुका म्हणे समागमे नाचो प्रेमे लागलो, बरवे झाले शरण गेलो. उगविलो संकटी, उगविलो संकटी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय यांचा 4 चरणांचा. या अभंगामध्ये जगद्गुरु संतांनी माहीत करून दिलेली कुलदेवी, कुलदैवत आणि त्याच्याबद्दल संतांची कृतज्ञता व्यक्त करताना तुकोबाराय म्हणतात की ही जी आमच्या कुळींची कुळदेवी ती ह्या साधू संतांनी आम्हाला माहीत करून दिली. कारण कुलदैवत आपण म्हणतो की ग्रामदैवत, कुलदैवत, आराध्य दैवत. आता ग्रामदैवत आपल्या गावात असणारी आपली देवता जी कित्येक पिढ्या आपण त्याची पूजा अर्चा करतो आहोत. कुलदेवी, कुलदैवत, कुलदेव आपले वंशज किंवा वाडवडील ज्या दैवताचं आराधना, पूजा, साधना करत आलेले आहेत ते. आणि आराध्य दैवत आपण म्हणतो ते आपलं पांडुरंग, कारण ते ह्या युगातलं नाही आहे, ते युगानुयुग आपलं एक दैवत आहे आणि म्हणून आपण त्याला काय म्हणतो की ते आमचं आराध्य दैवत आहे. तर तुकोबाराय इथे असं म्हणतात की ही जी कुलदैवत आहे आमची कुलदेवी, कुळाची कुळदेवी, आमच्या कुळाची जी कुळदेवी आहे ती या साधू संतांनी आम्हाला माहीत करून दिलेली आहे. आणि बरं झालं, बरवे झाले शरण गेलो, की मी या संतांना शरण गेलो हे बरे झाले. का बरे झाले? तर एक तर त्या संतांनी ते कुळाची जी कुळदेवी आहे ती दाखविली आणि ती दाखवल्यामुळे माझ्या प्रपंचामध्ये येणाऱ्या जे संकट आहे त्या संकटाचं निरसन झालं, त्या संकटातून मी तरून गेलो. आता कुलदैवत जे असतं ते वाडवडिलांनी आपल्याला दाखवलेलं असतं, मग आपल्याला माहीत असतं. पण जर आपल्याला ते कुलदैवत माहीत नसेल तर आपण काय करतो? तर संतांनी काय सांगितलं की जर तुम्हाला तुमचं कुलदैवत माहीत नसेल तर जे आपलं हे आराध्य दैवत आहे तेच आपलं कुलदैवत आहे. कारण हे आराध्य दैवत जे आहे ते आधीपासून आहे, म्हणजे युगानुयुगांपासून आहे. आणि ह्याचं जर आपण पाहिलं तर ते साक्षात पुंडलिक रायाने, म्हणजे कलियुगाच्या आधीपासून ते दैवत इथे आहे. आणि नुसतं आहे असं नाही, तर ते कशासाठी आहे, तर सर्वांचा उद्धार करण्यासाठी पंढरपूरला ते स्थित आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की बरं झालं की मी यांना शरण गेलो, मला माहीत पडलं की माझं कुलदैवत हेच आहे, जे माझं आराध्य दैवत आहे तेच माझं कुलदैवत आहे. आणि तेच कुलदैवत कसं आहे तर मला सांभाळून घेणार आहे. कारण की जर आपलं कुलदैवत जर आपलं अनुकूल असेल तर आपल्या ग्रामदैवत आणि इतर आपण जे काय साधना करतो त्या साधनेमध्ये ते आपल्याला त्याचं पावित्र्य किंवा त्याची पुण्याई आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणून हे कुलदैवत ह्या संतांनीच कसं निर्माण केलं ते तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की आणीला रूपाही बळे करुणी खळे हरिदासी. आता आणीला रूपाही बळे करुणी खळे हरिदासी कसं, तर ह्या हरिदासांनी मोठ्या आग्रहाने, लक्षात घ्या, मोठ्या आग्रहाने हा जो निराकार भगवंत आहे, हा जो निराकार देव आहे, त्याला सगुण साकार रूपात आणलं. म्हणून इथे तुकोबाराय असं म्हणतात की आणीला रूपाही बळे करुणी खळे हरिदासी. जो खळे कोणी केलं आहे तर पुंडलिक रायाने केलं आहे. त्यांनी भगवंत ज्या वेळेला पुंडलिक रायाजवळ गेले त्यांची भेट घ्यायला, तेव्हा पुंडलिक रायाने काय केलं तर भगवंता मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय आणि त्यांची सेवा झाली की मग तुझी सेवा करायला मी येतो, तोपर्यंत तू या विटेवरती उभा राहा. आणि त्या पुंडलिक रायाचं आपल्या आई वडिलांकडे असणारं जे प्रेमभाव किंवा जो त्यांची सेवा करण्याची वृत्ती, ते पाहून भगवंत प्रसन्न झाले आणि म्हणाले की त्याच्यानंतर की बाबा आता तुला मी काय देऊ, तर पुंडलिकराय मला काही नको, कारण की मला जे मिळायचं ते मिळालेलं आहे, की मला माझ्या आईवडिलांची सेवा मिळालेली आहे, पण जे आता आणखीन कोणीही जड मूड कोणीही येतील, ह्या पंढरपुरात येतील आणि इथे आल्यानंतर कोणी कसाही येऊ दे, पण त्याचं उद्धार झाला पाहिजे.
फक्त तुझं मुख पाहिल्यानंतर उद्धार झाला पाहिजे किंवा तुझ्या चरणावरती मस्तक ठेवलं तरी त्याचा उद्धार झाला पाहिजे. एवढंच नव्हे तर तुझं नामचिंतन जरी त्यांनी केलं तरी सुद्धा त्याचा उद्धार झाला पाहिजे. असं काय कर की मला तू आशीर्वाद दे किंवा मला तू वर दे. पुंडलिकरायाने स्वतःसाठी काही न मागता येणाऱ्या पुढच्या सर्व पिढ्यांसाठी, सर्व युगांसाठी, 28 युग जो पण पांडुरंग उभा आहे तो काय करतोय, फक्त एका पुंडलिक रायाने मागितलेला आशीर्वाद खरा करतोय. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की खरोखर ह्या संतांनी जसं त्याला रूपाला आणलं, जो निर्गुण होता त्याला सगुण साकार करून ठेवलंय आणि हे मला दाखवलं फक्त संतांनीच. आणि म्हणून चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे समागमे नाचो प्रेमे लागलो. तुकोबाराय म्हणतात की म्हणून मी त्यांच्या सहवासात, म्हणजे कोणाच्या संतांच्या सहवासात प्रेमभराने नाचू लागलोय. कारण की आता मला आवरता येत नाही. आता मला माझं जे इंद्रिय आहेत तर ती कशी झाली आहेत, लागले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा नाही तुझा. आणि ह्या इंद्रियांना आता ते वळण लागलेलं आहे. कसलं वळण लागलेलं आहे की आनंदभरात त्या संतांसमवेत नाचणं आणि त्या भगवंताचं नामचिंतन करणं. आणि ते जर आपण नामचिंतन केलं तर काय होईल, तर तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये म्हणून म्हणतात की ही कुळींची कुळदेवी जी आहे तर ती आम्हाला काय होईल, ती आम्हाला सहाय्य होईल, ती आम्हाला आमच्या पाठीशी सदैव उभी राहील आणि आमच्यावरती येणाऱ्या संकटांना मात करून आम्हाला काय करेल, ती सुखाचं आणि समाधानाचं ठेवणार आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.